नमस्कार, मी Atul Gajanan Kadam, neurotherapist, Sangamner, Doctor Lajpatrai Mehra neurotherapy wellness clinic मुख्य शाखा. आपणा सर्वांना येणाऱ्या 1 मे 2025 जागतिक कामगार दिवस व महाराष्ट्र दिवस या दोन्हींच्या मिळून हार्दिक शुभेच्छा देत आहे. 1 मे 1960 रोजी आपला महाराष्ट्र स्थापन झाला, म्हणून आपण महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा करतो. तसेच 1889 मध्ये पॅरिसमध्ये आंतरराष्ट्रीय समाजवादी काँग्रेसने कामगार आंदोलनात वीरमरण आलेल्या शहीदांचा सन्मान तसेच स्वतंत्र कामगार एकजूट प्रदर्शित करण्यासाठी 1 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणजेच इंटरनॅशनल वर्कर डे म्हणून घोषित केला व त्यावेळेसपासून 1 मे हा आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ह्याच पार्श्वभूमीवर आपण Sangamner doctor Lajpatrai Mehra neurotherapy wellness clinic मुख्य शाखा एक संगमनेरकरांसाठी अभियान राबवत आहोत. या अभियानामध्ये महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व तिसऱ्या गुरुवारी खास जे जुने मणक्याचे आजार व त्या संदर्भात इतर आजार कोणाला असतील तर अशा रुग्णांसाठी आपण माफक सवलतीच्या दरामध्ये न्यूरोथेरपी कन्सल्टेशन व न्यूरोथेरपी म्हणजेच विना औषध उपचार आपण त्या अशा रुग्णांसाठी करणार आहोत. यामध्ये जसे उठताना, बसताना, चालताना पाय दुखणे, कंबर दुखणे, मान दुखणे, पायांना मुंग्या येणे किंवा झोपताना सुद्धा कंबर दुखणे, एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर होताना दुखणे यासारखे आजार, त्याचप्रमाणे गुडघ्यादुखी ह्यासारखे जे आजार आहेत व अशा आजार बऱ्याच दिवसांपासून आहेत आणि कोणत्याही प्रकारचे गोळ्या औषधं घेऊन किंवा काही वेगळ्या प्रकारचे उपचार घेऊन अशा आजारांना कोणत्याही प्रकारचा फरक पडला नाही, तर अशा रुग्णांसाठी आपण हे अभियान चालू करत आहोत. या अभियानामध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या, योग्यरित्या पूर्ण आपल्या आजाराबद्दल कन्सल्टेशन व पूर्ण त्या आजाराचा उपचार हा पूर्णतः प्राकृतिक नैसर्गिकरित्या, म्हणजे कुठल्याही प्रकारचं औषध, झाडपाला किंवा चूर्ण वगैरे तोंडावर काहीही न देता शरीरावर विशिष्ट प्रकारे, विशिष्ट वेळेकरता विशिष्ट प्रकारचा दाब देऊन हा उपचार करण्यात येईल. तरी जे कोणी अशा आजाराशी संबंधित रुग्ण आहेत त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क साधावा.
आमच्या क्लिनिकचा पत्ता आहे जनतानगर पश्चिम, गल्ली नंबर 3, संगमनेर. तर कृपा करून कोणी तुमच्या आजूबाजूला, तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारांमध्ये असे कोणी रुग्ण असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ, हा मेसेज अवश्य पोहोचवा. ह्या 1 मे पासून आपण अशा रुग्णांसाठी आपलं जे अभियान चालू करणार आहोत, त्या अभियानाचा अशा रुग्णांनी अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.